प्रेक्षको, आज MASHAL स्टुडिओमध्ये आमदार सुनील भुसारा हे उपस्थित आहेत आणि आपण त्यांना आपल्या मनातील काही प्रश्नांची उत्तरं विचारणार आहोत. भुसारा साहेब, आमच्या MASHAL NEWS नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आमचा पहिला प्रश्न असा आहे की विक्रमगड विधानसभा मतदारसंघ हा आतापर्यंत उपेक्षित, दुर्लक्षित असा समजला जातोय. आपण आमदार झाल्यानंतर आपण नेमकी या मतदारसंघामध्ये कोणती कामं केलीत?
विधानसभेची निवडणूक झाल्या, मी जिंकून आल्यानंतर एक साखरे गावाजवळ एक अपूर्ण पूल होता. मी लोकांना शब्द दिला होता की आपण मला आमदार केल्यानंतर मी तो 3 महिन्यात पूर्ण करेन. तो मी 2 महिन्यात पूर्ण केला. विक्रमगडमधल्या साखरेजवळचा जो पूल होता त्याचे काम बरेच मागं 2-3 वर्ष थांबलं होतं. त्यानंतर मोखाड्याला तहसील कार्यालय बांधून म्हणजे बांधण्याच्या जे प्रोसेसमध्ये होतं ते काम थांबलं होतं, ते पूर्ण केलं. ते आम्ही उद्घाटन न करता आम्ही कोविडचा काळ होता आणि कोविडच्या काळामध्ये ते आम्ही कोविडच्या हॉस्पिटलसाठी चालू केलं. तिथे आता 2 वर्षापूर्वीच तहसील कार्यालय नव्याने 7-5 कोटीच्या इमारतीमध्ये कार्यान्वित केलं. जव्हारचं नवीन तहसीलदार कार्यालय आपण बांधलं आहे, बांधून तयार आहे. येत्या 17-18 तारखेला त्याचं लोकार्पण करायचं आहे. सुसज्ज आहे, म्हणजे 7 कोटी रुपयाचं आहे ते आणि तिथे म्हणजे लेटेस्ट पद्धतीने जे हायटेक ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीने आपण ते जव्हारचंही तहसील कार्यालय आपण केलं. विक्रमगडचं तहसील कार्यालयाची जागा मंत्री महाविकास आघाडी सरकार असताना उद्धव साहेबांच्या काळामध्ये जयंत पाटील साहेबांनी आम्हाला जागा देण्याचं दीर्घ प्रकल्पाची जागा दिली 5 एकर खांड नाक्यावर आणि तिचा आता शासकीय हस्तांतरणाचा प्रोसेस सुरू आहे. मध्ये ती सरकारच्या ह्या सगळ्या मागच्या काही घडामोडी घडल्या त्याच्यामध्ये त्याला उशीर झाला, तर त्याचेही पैसे 7 कोटी रुपये आपल्याकडे मंजूर आहेत. जव्हार मोखाडा विक्रमगडची जी कार्यालय आहेत ती अत्याधुनिक करण्याचा आपण शब्द दिला होता, तो आपण पूर्ण केला आहे. आणि जव्हारमध्ये 92 कोटी रुपयाचं आपण जिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. जागेचा विषय होता, मागे मी सभागृहात भाषणही केलं होतं की महेंद्रसिंग मुकणे साहेबांनी जागा आपल्याला देण्याचं त्या ठिकाणी कबूल केलं होतं. अजून त्याचं हस्तांतरण बाकी आहे, परंतु दुसरी आता 1-2 जागाचा शोध सुरू आहे, त्या ठिकाणी जर नाही झालं तर तिथे ते होईल. मोखाडा आणि विक्रमगड ही दोन्ही जी ग्रामीण रुग्णालय आहेत त्यांचा श्रेणीवाढ आपण केला आहे. 30 खाटांची ती होती, त्याला आपण आता 50 खाटांची मंजुरी घेतलेली आहे, त्याचं काम सुरू आहे. खोडाळा, खानिवली या दोन ज्या PSC आहेत त्यांना आपण ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा उन्नत करायचा आपण त्या ठिकाणी मंजूर आपण केलेला आहे. आणि मेडिकल कॉलेज मंजूर होतं आपल्या काळात, सरकार आपलं असताना महाविकास आघाडीचं, उद्धव ठाकरे साहेबांनी त्याला जव्हारला मंजुरी दिली होती. परंतु आता मागच्या मार्चच्या अधिवेशनामध्ये जे वैद्यकीय शिक्षण मंत्री आपले गिरीश महाजन साहेबांनी घोषणा केली की आम्ही पालघरला हलवतो आहे वगैरे, मी त्यांना विनंती केली की तसं करू नका, 200 खाटांचं हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी मंजूर केले, जागा राज्याच्या आमच्या महाराजांनी दिलेली आहे, ग्रामीण भागामध्ये एक चांगली गोष्ट होणार आहे. विनंती केली, बघू आता पुढे काय करतात. या ज्या गोष्टी माझ्या निवडणुकीच्या वचननाम्यामध्ये आम्ही ज्या सांगितल्या होत्या त्या बऱ्यापैकी 70% पूर्ण करण्याचा मी प्रयत्न केला.
हो. हां.
मोखाडा बसस्थानक, विक्रमगड बसस्थानक, मोखाड्याला नगरपालिका नगरपंचायत क्षेत्रामध्ये आपण ज्याचा तलाव आहे त्या बाजूलाच आपण जागा आरक्षित केलेली आहे. त्याचा प्रस्ताव ST महामंडळाने जागा व्हेरीफाय केली, त्याचा आता एक टेंडर प्रोसेस सुरू आहे. विक्रमगडला ही जी जागा मी मगाशी सांगितलं की तहसीलसाठी आपण घेतली आहे 5 एकर, त्यातल्या 2 एकर जागेमध्ये आपण बसस्टँड बांधणार आहोत. त्यामुळं ज्या गोष्टी मागच्या काळामध्ये झालेल्या नव्हत्या त्या सगळ्या गोष्टी मी कोविडचा काळ वगळता जे सरकार मला वेळ मिळाला, 1.5 वर्षाचा मला कालावधी मिळाला कोविडचा काळ, म्हणजे आपल्याला माहीत आहे पाटील साहेब की आम्ही आमदार झाल्यानंतर लगेच डिसेंबर जानेवारीला ZP पंचायत समिती होती आणि त्यानंतर अधिवेशन चालू होतं, पहिलं अधिवेशन आमचं अर्थसंकल्पीय, आणि 17 मार्च 2021ला पहिला लॉकडाऊन सुरू झाला.
हां. हो. हो.
तो 7 महिने चालला.
हो.
मग एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत जो कडक लॉकडाऊन आपला स्ट्रिक्टली लॉकडाऊन होता, त्यानंतर तो शिथिल झाला नोव्हेंबर, डिसेंबर, आणि पुन्हा दुसरा लॉकडाऊन आपला त्याच मार्चच्या अधिवेशनानंतर लागला, तो 5 महिने होता.
हो.
म्हणजे 7, 5, 12 महिने अधिवेशन काळ वगळता उद्धव ठाकरे साहेबांच्या कालावधीत जो काही मला वेळ मिळाला त्या कालावधीमध्ये मी सगळी प्रशासकीय इमारती, विक्रमगड मोखाड्याचं बसस्थानक, जव्हारचं जिल्हा रुग्णालय, मेडिकल कॉलेज, त्यानंतर आपला जो प्रकल्प आहे देहरजे प्रकल्प, त्याला गती दिली, त्याला निधी उपलब्ध करून त्याला गती देण्याचं काम केलं. अजितदादा पवारांनी बैठक पण डहाणूला घेतली होती त्या संदर्भातली. स्वतः जयंत पाटील साहेबांनी सुद्धा त्याची बैठक एक त्या प्रकल्पाची जव्हारला घेतली होती.
हो.
लेंडी प्रकल्प जो आहे आपला त्यालासुद्धा जयंत पाटील साहेबांनी स्वतः व्हिजिट करून त्या ठिकाणी बैठक घेऊन त्यालाही निधी उपलब्ध करून दिला होता, तो मार्गी लावला.
हो.
आणि देहरजे, लेंडी हे दोन्ही धरणांना त्या ठिकाणी चालना देताना उद्धव साहेबांचं सरकार जेव्हा गेलं त्याच्या एक 8 दिवसा अगोदरच 224 कोटी रुपये त्या ठिकाणी साहेबांनी प्रशासकीय मान्यता त्या लेंडी प्रकल्पाला दिली.
या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण एवढंच की 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जेवढं मला करता आलं, कारण त्यानंतर तुम्हाला माहिती आहे सरकार आपलं त्या ठिकाणी बदललं, आम्ही विरोधी पक्षाकडे राहिलो आणि त्यामुळे मग पुढच्या कामांना ब्रेक लागला. हे जनतेलाही माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. कोविडच्या काळानंतर तात्कालिक जे अधिवेशन झालं 2021चं मार्चचं, 22चं, त्यामध्ये मी जवळपास 250 कोटी रुपये रस्त्यांसाठी या मतदारसंघात उपलब्ध केले. आणि नाशिकच्या हद्दीपासून म्हणजे तोरंगण घाट ते मोखाडा, जव्हार, विक्रमगड वाडा हा पूर्ण जो मार्ग आहे तो चांगला सुस्थित केला. तो आधीही नॅशनल हायवेकडनं तो मंजूर होता, ते काम करून घेतलं, टेंडर त्याचं आपल्या काळात झालं, कामही झालं. त्यानंतर वाडा देवगाव, वाडा पाली, विक्रमगड आणि तलवाडा, जव्हार तलवाडा, खोडाळा कसारा, मोखाडा हे जे प्रमुख मार्ग जेवढे या विक्रमगड मतदारसंघात आहेत ते सगळे त्या ठिकाणी सुसज्ज करण्याचं काम अजितदादांनी त्या ठिकाणी चांगला निधी उद्धव साहेबांनी मला दिल्यामुळे चांगल्या पद्धतीने तो मला करता आला. स्वतः उद्धव साहेबांनी 4 मार्च 2022ला व्हिजिट केली होती जव्हारला आणि त्यांनी जयसागर डॅम खडखड धरणाला भेट दिली होती आणि तेव्हासुद्धा कडक लॉकडाऊन होता, म्हणजे बऱ्याच ठिकाणी उद्धव साहेब बऱ्याच कार्यकर्त्यांना भेटलेसुद्धा नाही, परंतु ती व्हिजिट त्यांची प्रशासकीय दृष्ट्या होती की जव्हारचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्या काळात आदित्य ठाकरे साहेबांनी ब दर्जा महाबळेश्वर धर्तीवर ब दर्जा जव्हारला प्रदान केला, हे त्यांचं योगदान आहे. आणि त्यानंतर जव्हारचा कृती आराखडा 38 कोटी रुपयाचा आजही मंजूर आहे, तो आता प्रलंबित राहिला आहे सरकार बदलल्यामुळे. स्वतः जितेंद्र आव्हाड साहेबांनी सूर्यमाळला भेट दिली होती, सूर्यमाळचा विकास आराखडा. त्यानंतर विक्रमगडमध्ये जी आपलं तिथं तीर्थक्षेत्र आहेत त्याचा विकास, बावखळेश्वर आपलं याचं जे वडपोलेश्वर आहे कुर्जेमध्ये त्याचा, त्यानंतर विकास, बाळकापराचं शिवमंदिर आहे, कोरतडला कर्तोबाचं मोठं मंदिर आहे, ही सगळी मंदिरं चांगली करण्याचं काम मागच्या काळात मी केलं आहे. आताही मी कर्तोबा हे देवस्थान जे आहे त्याला जवळपास मागच्या काळामध्ये एक जवळपास 50 लाख रुपये उपलब्ध करून दिले. लेणी आहेत वसाळ्यामध्ये, पांडवकालीन लेणी आहेत, त्या लेण्यांना चांगलं सुखसोयी त्या ठिकाणी करण्याचं काम केलं आहे. जव्हारच्या घाटामध्ये, जव्हार जो आपला आंबोली घाट म्हणतो आपण मोरचंडीचा, तिथेही पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक पर्यटनाचे खूप चांगला निधी उपलब्ध करून तिथेही ज्या सुखसोयी पर्यटकांसाठी करायच्या आहेत त्या सूर्यमाळला त्या ठिकाणी केल्यात, ग्वालबीजला केलेल्या आहे. म्हणजे ज्या गोष्टी मनामध्ये आणल्या होत्या इथला आमदारकीचा उमेदवार होताना आणि मागच्या 5 वर्षामध्ये मी पराभूत झालो होतो, तर त्या काळात जे जे मला मी स्वतः फिरून जे बघितलं होतं ते सगळं करण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला. आणि जी प्रत्येक गावामध्ये मंदिर आहेत, त्या गावातल्या मंदिराला सभामंडप देणं असेल किंवा समाज मंदिर असतील. माझा आमदार निधी मी हा आपल्याला माहिती आहे की मी 40 ॲम्ब्युलन्स घेण्याचा विक्रम केलेला आहे.
केलाय.
भारतामध्ये मला वाटत नाही कुठल्या आमदारांनी 40 गाड्या घेतल्यात. त्यातल्या 26 आत्ता आलेल्या आहेत, म्हणजे 12 पहिल्या घेतल्या आणि 6 आत्ता आल्यात, 18 आल्या, अजून 12 अनप्रोसेसमध्ये आहेत. तर त्यानंतर फक्त समाज मंदिर, सभामंडप हे काही जे गावांना खरोखर रस्त्याची गरज आहे किंवा कुठे एखादा पूल युद्धपातळीवर करायचा आहे, त्याकरता फक्त मी एक 50 लाख, फार तर फार 1 कोटी रुपये मागच्या काळातले मी 20 कोटीपैकी दिले. नंतर 18 कोटी रुपये मी फक्त आणि फक्त ज्या सामाजिक हिताच्या गोष्टी आहेत, समाज मंदिर, सभामंडप किंवा लोकांना जिथे सुखसोयी करायची त्यासाठीच मी दिले. रस्ता, मोरी किंवा अशा भानगडी, कारण त्याला वेगळा निधी असतो.
निधी असतो.
त्यामुळं खऱ्या अर्थाने त्या आमदार निधीचा वापर हा कॉमन सर्वसामान्य माणसासाठी मी केला आहे.
म्हणजे तुम्ही आमदार झाल्यानंतर ही जी सगळी कामं एका दमात सांगितलीत, म्हणजे कुठलाही कागद तुमच्याकडे नाही आहे आणि तुम्हाला अचानक प्रश्न आहे, तरी सुद्धा ही सगळी एका दमात तुम्ही कामं सांगितली, ही सगळी खरी आहेत, झालेली आहेत?
हो, आता ह्या सगळ्या आपल्याशी मी बोलतोय म्हणजे ती झाली नसती तर इतकी मी मला फार सांगता आली नसती. आणि मी म्हटलं आपल्याला की आता 17-18 तारखेला जव्हारचं जे तहसील कार्यालय आहे ते बांधून तयार आहे, त्याचं लोकार्पण करायचं आहे. मागच्या काळामध्ये बांधकामचं खूप सुंदर कार्यालय आपण जव्हारमध्ये तुम्ही होतात, आपण 1 मेला त्याचं उद्घाटन माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते आपण केलं आहे. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे माझा एक कन्सेप्ट होता की जेवढी शासकीय कार्यालय आहेत त्यांचं रुपडं बदललं नाही तर माझा जो सर्वसामान्य गरीब माणूस जो त्या ऑफिसला येणार आहे त्याची सोय त्याला कशी होईल, म्हणजे त्याचं वॉशरूम टॉयलेटची व्यवस्था असेल किंवा मागच्या काळामध्ये जे कार्यालय शिवभोजन आपण सुरू केलं, त्या जव्हारचं तहसील कार्यालय असेल, विक्रमगडचं तहसील कार्यालय असेल, मोखाडा तहसील कार्यालय असेल, तर त्याच्या आजूबाजूलाच एक शिवभोजनची आपण व्यवस्था केली की लोकांना कॉमन मॅनला त्याचा फायदा झाला पाहिजे.
ते कॉमन मॅन लक्षात ठेवून तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये काम करताय.
होय.
प्रेक्षको, आत्ता लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यानंतर तात्काळ विधानसभा निवडणुका येणार आहेत. ह्या विधानसभा निवडणुका येण्याआधी आपल्या आमदाराने नेमके कोणती विकास कामं केलीत आपल्या मतदारसंघात, या संदर्भात आपण आमदारांशी हितगुज करतोय. आज आपण सुनील भुसारा यांच्याशी चर्चा केली होती पहिल्या भागामध्ये. आपण दुसऱ्या भागामध्ये त्यांना काही राजकीय प्रश्न विचारणार आहोत.